स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. जालना पोलिसांची गुंडांवर प्रहार मोहीम. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शंभरहून अधिक रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जालना पोलिसांनी गुंडगिरी विरोधात मोठी मोहीम छेडली आहे. जालना जिल्ह्यातील तालुका पोलीस ठाणे, चंदनझिरा पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे आणि कदीम जालना पोलीस ठाणे या चारही हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलिसांनी थेट दणका दिला आहे. जवळपास शंभरहून अधिक निष्पन्न आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून एकशे सव्वीस ऑब्लिक एकशे एकोणतीस बी एन एस कलमान्वये बंदोबस्ताचे कडक धडे त्यांना पोलिसांनी दिले आहेत. कदीम जालना पोलीस ठाण्यात विशेष मोहीम राबवत प्रत्येक गुन्हेगारांकडून पुन्हा गुन्हा करणार नाही अशा आशयाची बंधपत्रे लिहून घेण्यात आली असून त्यांना कडक ताकीद देण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी मीडियाशी बोलताना स्पष्ट संदेश दिला आहे की जालन्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलिसांकडून अजिबात सपोर्ट नाही. पुढचा गुन्हा म्हणजे थेट तुरुंगाचा रस्ता. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा पोलीस प्रशासन चांगलेच सज्ज झाले आहे. याच अनुषंगाने आज रोजी तालुका पोलीस ठाणे, चंदनझिरा पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे आणि कदीम जालना पोलीस ठाणे या चारही पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील निष्पन्न आरोपींवर मोठी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. या विशेष मोहिमेमध्ये जवळपास शंभरहून अधिक गुन्हेगारांना पोलिसांनी हजर करून घेतले. त्याच्यावर एकशे सव्वीस, एकशे एकोणतीस बी ए एन एस कलमान्वये कारवाई करत यापुढे कुठल्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यात सहभागी न होण्याबाबत बंधपत्र लिहून घेण्यात आले आहे. गुन्हेगारांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून त्यांचा रेकॉर्ड तपासण्यात आला. त्यांच्याशी सविस्तर चौकशी करून कडक शब्दात समज देण्यात आली आणि निवडणूक काळात कायदा सुव्यवस्थेला बाधा आणली थेट कडक कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल याची स्पष्ट जाणीव करून देण्यात आली आहे. कदीम जालना पोलीस ठाणे येथे ही विशेष मोहीम राबवण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी मीडियाशी संवाद साधताना सांगितले, कुणीही भीतीचं राजकारण, खंडणी, धमक्या किंवा गटबाजी करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांकडून तात्काळ आणि कडक कारवाई करण्यात येईल. या मोहिमेदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे तसेच चारही पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रतिबंधात्मक कारवाईचा आज आपण या ठिकाणी विशेष मोहीम घेतलेली होती आणि या दरम्यान आमच्या डिव्हिजनमधले साधारणपणे रेकॉर्डवरले जे निष्पन्न आरोपी आहेत त्यांच्यावर आपण प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे एकशे सव्वीस आणि एकशे एकोणतीस बी एन एस प्रमाणे आणि साधारणपणे आज शंभर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना कारवाई करण्याकरता इथं आज प्रपोजल्स बोलवलेले होते, ते लोक हजर झाले होते. त्यांना आम्ही आज बंधपत्र घेणार आहोत त्यांच्याकडनं आणि यापुढं असल्या प्रकारचे गुन्हे जर केले तर बंधपत्र रद्द करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही यापुढे काळजी घेणार आहोत आणि पुन्हा गुन्हे करणार नाहीत या दृष्टीने त्यांच्याकडून बंधपत्र घेणार.
पोलीस स्टेशन
यामध्ये आजच्या याच्यामध्ये सदर बाजार, कदीम जालना, तालुका जालना आणि चंदनझिरा या चार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा आपण ड्राईव्ह घेतलेला आहे.
यानिमित्त काय आवाहन वगैरे करणार?
नाही, आपण त्यांनाच स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की त्यांचा रेकॉर्ड सांगितलेला आहे, त्यांना काय प्रिव्हियस रेकॉर्ड आहे ते, काही शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आहेत, काही प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहेत, त्यांना त्यांचा रेकॉर्ड सांगितले. यापुढे जर अशा प्रकारे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावर कठोर कारवाई अगदी तडीपार एम पी डी सारखी केली जाईल असं त्यांना आपण सांगितलेलं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report Vilas Gaikwad, Jalna.
Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.